माधवनगरमधील माहेश्वरी समाजाने खुल्या भूखंडाची मागणी ग्रामसभेमध्ये केली होती, त्याला आमचा विरोध नाही असा खुलासा माधवनगरचे माजी सरपंच विद्यमान सदस्य सचिन पाटील आणि अरविंद कोरडे यांनी केले आहे. माधवनगर गांधी चौकामध्ये 26 जानेवारी रोजी माधवनगर ग्रामपंचायतीची वादळी सभा ग्रामसभा उपसरपंच राजकुमार घाडगे यांच्या अध्यक्षतेखाली ग्रामविकास अधिकारी भगवान चव्हाण, सरपंच अंजू तोरो आणि ग्रामपंचायत सदस्य यांच्या उपस्थितीत पार पडली. यावेळी अध्यक्ष राजकुमार घाडगे यांच्या परवानगीने आयत्या वेळच्या विषयामध्ये माहेश्वरी समाजाने राहत असलेल्या वॉर्डमध्ये गुरुवार पेठेत समाजासाठी खुल्या भूखंडाची मागणी केली होती. या मागणीला माधवनगरचे माजी सरपंच विद्यमान सदस्य सचिन पाटील आणि अरविंद कोरडे यांच्यासह नागरिकांनी मंजुरी दिली आहे.
माधवनगर ग्रामपंचायतच्या वतीनं जे 26 जानेवारीला ग्रामसभा जी झाली, या ग्रामसभेमध्ये माहेश्वरी समाजासाठी गुरुवारपेठ येथे जे ओपन पीस देण्याचा ठराव झालेला आहे, हा ओपन पीस देण्यासाठी आमचा कोणताही त्याला विरोध नसून त्याला पूर्णपणे आमचा त्याला पाठिंबा आहे. फक्त एवढंच आहे की याच्या व्यतिरिक्त जे काही लोकांनी त्या ग्रामसभेमध्ये ग्रामपंचायतच्या म्हणजे माधवनगर गावात जे ओपन पीस आहेत ते ग्रामपंचायतीनं कायदेशीररित्या ताब्यात घेण्याचा ठराव केलेला आहे. हे चुकीच्या पद्धतीने ठराव केला, ह्या ठरावाला आम्ही विरोध केला आहे. कारण जे ग्रामपंचायतच्या हद्दीमधील जे ओपन पीस आहेत ते फक्त त्या रहिवासी कॉलनीमधील लोकांच्यासाठीच राखीव आहेत आणि तो ओपन पीस हा त्या रहिवासी कॉलनीतल्या लोकांचा अधिकार असल्यामुळे हा त्यांनाच मिळाला पाहिजे असं आमचं प्रामाणिक मत आहे.
ओपन पीचच्या संदर्भात महाराष्ट्र शासनाने नवीन एक GR काढलेला आहे गेले 2022-23च्या ह्याच्यात, की ह्या GRच्या अनुसरण जे ओपन पीस घेणे करताना जे डेव्हलपर जो विकसक आहे तर तो प्रस्ताव सादर करतो, त्या प्रस्तावामध्येच त्यांना असं हे करून घेतलेलं असतं, कलेक्टरना आदेश दिले असतात की ते प्लॉट हे तिथले जे प्लॉटधारक आहेत त्यांच्याच कायम वापरासाठी तो राहील, पंचायत मात्र त्याच्या पंचायतीचं नाव असेल, पंचायतीने ते डेव्हलप करावा, प्लॉट कोणालाही हस्तांतर करू नये, अशा संदर्भातले जे हे आहे त्या गोष्टीला आमचा विरोध आहे आणि पंचायतीनं हे प्लॉट असं कोणालाही हस्तांतरित करू नये असं आमचंही म्हणणं होतं. त्याचा चुकीचा अर्थ घेऊन की तुम्ही जी बातमी किंवा हे केलं त्याबद्दल आमचा खुलासा असा आहे.